बघत आहे. माहोलमध्ये कसं असते, प्रत्येक माणूस प्रत्येक याचा कुठे ना कुठे अटॅच असते. कोणी या पक्षाबद्दल सांगा, कोणी त्या पक्षाबद्दल सांगा. वस्तुस्थिती, आजची वस्तुस्थिती अशी आहे का आपल्याला देशाच्या म्हणजे माणसाच्या पलीकडे जाऊन, स्वतःच्या स्वार्थाच्या पलीकडे जाऊन देशहिताचं जे कार्य करत असन, देशाबद्दल ज्यांच्या ज्या पक्षात आस्था असल अशाच पक्षाले जनतेने निवडून द्यायला पाहिजे.
साधारणतः आजची जी परिस्थिती आहे, मी कोण्या एका पक्षाबद्दल बोलत नाही आहे, जी काही विद्यमान सरकार आहे, माजी सरकार आहे, याच्याबद्दल काय सांगाल? यायला पाहिजे, हे यायला पाहिजे, ते नाही यायला पाहिजे, काय सांगाल?
हे यायला पाहिजे आणि ते यायला पाहिजे असं मी एकटा काही ठरवू शकत नाही.
नाही नाही, एकटे जरी नाही ठेवू शकत आपण.
माझं बोलणं ऐका. सर्व जनतेला हे ठरवायला पाहिजे की देशाचं भवितव्य कोणत्या सरकारच्या हाती सुरक्षित आहे, असुरक्षित राहील. स्वार्थ प्रत्येकाचा प्रत्येकाच्या जाग्यावर आहे. मलाही माझं कुटुंब आहे, तुम्हालाही आहे, तुम्ही कुटुंबासाठीच करून राहिले, मी जे काही करत असेल कुटुंबासाठी, आणि रिंगणात असलेले उमेदवारही स्वतःच्या स्वार्थासाठीच करून राहिलेले आहे. मग त्याच्या पलीकडे जाऊन जनतेला विचार करावा लागेल का आपला सर्वांचा कशामध्ये म्हणजे उन्नती होईल आणि देशाची प्रगती कशामध्ये होईल ह्या विचार करूनच कार्य करायला पाहिजे आणि जनतेने त्याच विचारानं मतदान करायला पाहिजे. या पक्षाला बा हा माझ्याजवळचा आहे म्हणून याला केलं पाहिजे, तो माझ्याजवळचा आहे म्हणून मी त्याला केलं पाहिजे, हा स्वार्थ न ठेवता त्याच्या वर उठून जनतेनं निर्णय घ्यायला पाहिजे.
आता जी तुतारी का बरं?
हा, माझ्यासाठी चांगलं आहे ते.
किती वर्ष झाले आता? 10 वर्ष होऊन राहिले, डबल काही आला नाही गावात आर्वीत. आम्हाला तुतारी पसंत आहे, बीजेपी पसंत नाही आहे, बस.
अच्छा, बरं, बस ठीक आहे. आम्हाला काय होतंय काय नाही होतंय. हा जो व्यवसाय करता तुम्ही साधारणतः किती दिवस झाले?
कमीत कमी 30-35 वर्ष.
थोडंसं समोर आहे ना, उभा तुम्ही उभे.
30-35 वर्ष. आहे काय काय काय.
आपल्या इथे काय चालू आहे सध्या? इलेक्शनचा माहोल आहे. पहिला टप्पा आपल्याला आटोपलेला आहे आणि दुसऱ्या टप्प्याला आपल्याला वर्धा लोकसभेमध्ये इलेक्शन वोटिंग करायचं आहे. तर कोणकोणते उमेदवार रिंगणात आहे? जसं
काट्याची टक्कर रामदास तडस आणि अमर काळेच्या मधात आहे. दोन्हीमध्ये कोणी येऊ शकते, दोन्ही काट्याची टक्कर आहे.
म्हणजे कोण येईल असं काय तुम्हाला सांगता येणार नाही,
काही नाही सांगता येत, पण टक्कर काट्याची आहे दोन्ही.
पण कोणाचं तरी असतं का नाही?
नाही, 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 नाही शकत नाही.
आणि साधारण माणसापासून तर जे काही सुज्ञ आहेत, जे काही याच्यामध्ये जाणणारे आहेत, त्या सगळ्यांचं मत आपण जाणून घेत आहोत. तर यांचं सुद्धा म्हणून जाणून घेऊ आपण. दादा, काय नाव आहे आपलं?
रणजित पुरोहित. रणजित पुरोहित.
बरं, इथे राहता का?
सध्या आपल्या देशामध्ये सर्वत्र निवडणुकीचं वातावरण आहे. वर्धा लोकसभा आहे, एक टप्पा आटोपलेला असून आता दुसऱ्या टप्प्यामध्ये 26 एप्रिलला आपलं मतदान करायचं आहे. जर एकंदरीत माहोल पाहता काय सांगाल तुम्ही याविषयी? काय एकंदरीत जर समजा आपण विचार केला तर काय चित्र कसं काय?
चित्र फाईट आहे, टफच आहे म्हटलं इथं एकदा.
अच्छा, साधारणतः उमेदवार किती आहे माहिती आहे का?
हो, उमेदवार पूर्ण नाही माहीत, प्रतिद्वंदी माहीत आहे फक्त.
बरं बरं, जे टपचे आहे त्यांचे नाव सांगा
त्यांचे रामदास तडस, अमर काळे,
आणि या दोघांमधून कोण भारी दिसतं तुम्हाला?
दोन्ही भारी आहे.
अच्छा, अरे वा, व्हेरी गुड. दादा तुम्ही काय सांगा?
परिवर्तन होणार आहे साहेब.
अच्छा, परिवर्तन म्हणजे नेमकं काय की विद्यमान जे होते ते आणि आता जे त्यांच्या विरोधात लढत आहे याला परिवर्तन म्हणता येईल ना?
हा बरोबर आहे, राईट. त्याला हा परिवर्तन तर होणार आहे.
म्हणजे परिवर्तन तुम्हाला हवा, इथल्या मतदारांना परिवर्तन हवं.
नाही, आमच्या आर्वीचा विकासच झाला नाही.
बरं बरं, बोला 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 ना, जे काही वाटतं ते बोला.
सगळ्यात पहिले 50 वर्षा पहिले इथे खासदारकी नानाजी कदमला होती.
अच्छा,
हा, तर तेपासून विकासच नाही झाला. म्हणजे त्यांनी बी काही नाही केलं आणि इथं काही नाही. हे गाव आहे एकदम भंकासलेलं, फेकलेलं गाव आहे वर्धा जिल्ह्यातलं.
अरे बापरे, हा असं का?
म्हणजे इथं एक उद्योगधंदे नाही, इथं नाही कारखाना आहे, नाही व्यापार आहे.
हा,
मग शेतीच्या भरोश्यावर इथचे लोक जगत आहे. हे जेव्हा शेतीच्या याच्यावर हे करन.
तुमचा
माझा अवधूत ढोकणे आहे भाजीपालेवाले.
भाजीचा व्यवसाय करता तुम्ही, याच्यावर तुमचा उदरनिर्वाह चालतो आणि किती दिवसापासून हा व्यवसाय करता तुम्ही?
आता मी 7-8 वर्ष 10 वर्ष झाले मी धंदा करतो सर. हा, 200-300 रुपये मजुरी आहे माझी. हो, रोडवरच बसला आहे, काही माझी दुकान वगैरे नाही साहेब. बस मला हे 2-4 मला घेणं आहे आणि विकणं आहे, मजुरी भाग करणं आहे बस.
म्हणजे साधारणतः या व्यवसायामधून किती मजुरी भाग मिळतो तुम्हाला?
200-400 रुपये मजुरी भेटते सर.
त्या 200-400 रुपयामध्ये तुमचं भागतं?
आता भागवा लागेल सर, दुसरा उपाय नाही आमच्याकडे.
भागवा लागेल म्हणजे काय सर, व्यवस्थित सांगा.
भागवा लागेल म्हणजे आम्ही दुसरा व्यवसाय करू शकत नाही. आम्हाला भाजीपाला विकास लागत, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आमच्याकडून हमाली वगैरे होत नाही.
तर आम्ही यासाठी फिरतोय की जे आपलं वर्धा लोकसभेमध्ये आता 26 एप्रिलला इलेक्शन होणार, मतदान होणार आहे, तर जे काही उमेदवार उभे आहेत त्याबद्दल काय सांगता आम्हाला?
आता उमेदवार वगैरे बद्दल तर आपल्याला थोडीशी माहिती कमी आहे.
तरी माहित असेल ना, एक दोन नावं माहिती असेल ना तुम्हाला?
आमच्या उमेदवार म्हणजे आमचे अमर भाऊ आहे आणि आमचे ते बाहेरचे राजूभाऊ काय म्हणते त्याला काय तडस, रामदाजी तडस, ते तिकडून आहे. आम्ही काही इकडं म्हणजे तेवढी आपल्याला माहिती नाही आहे, पण आमच्या जिल्ह्याचे ते आमदार आहे, त्यांना आमच्या जिल्ह्याचा, वर्धा जिल्ह्याचा विकास करावे, माझं असं म्हणणं आहे.
बरं, एकंदरीत माहोल पाहता तर कोणाला
कोणी आला त्याच्याबद्दल आम्हाला काही नाराजी नाही आहे आमची.
असं तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं की कोणी यायला पाहिजे, कोण नाही यायला पाहिजे? आम्ही तुम्हाला म्हणत नाही की इकडे मोठं वोट करा किंवा तिकडे वोट करा, अजिबात नाही. असं माहोल एकंदरीत जर विचार केला, आपण कुठं बसतो, बोलतो, चर्चा होते, त्याच्यातून तुम्हाला काय वाटतं?
तर आमची चर्चा अशी आहे का आमच्या इकडे कमल जास्त चालून राहिले आता आणि तुतारी खूप चालून राहिली, त्याच्यामुळे सांगू शकत नाही आम्ही तुम्हाला का टक्कर कशी आहे.
धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. आम्ही तेच म्हणत होतो, फक्त आम्हाला फक्त.
हा संजय बुद्धीलाल शाहू.
हा व्यवसाय किती दिवसापासून करताय?
ह्या झालं इले 15 वर्षे.
15 वर्ष इथेच करता का?
हा, ह्या रोडवर.
किती साधारण कमावता तुम्ही इथे?
कमावतो ना 400-500 रुपये.
400-500 रुपये. तर आम्ही यासाठी फिरतोय की जे सध्या आपले जे इलेक्शन चालू आहे, 26 तारखेला आपल्या इथं लोकसभेत आपल्याला मतदान करायचं आहे. तर एकंदरीत आजूबाजूच्या चर्चेवरून आपल्याला काय दिसतं, म्हणजे कोणाची काय माहोल आहे?
माहोल BJP. हा.
बीजेपीचा माहोल कशा प्रकारचा आहे?
बीजेपीचा जिकडे तिकडे बीजेपीचं माहोल सांगून ते दिसून आलं आणि हाय बी.
अच्छा अच्छा, म्हणजे जे विद्यमान खासदार होते, काय नाव आहे त्यांचं?
कोणाचं? रामदास तडस.
अच्छा, म्हणजे धन्यवाद धन्यवाद. चला पुढे चला. एक पुन्हा भाजी विक्रेत्याकडे आपण आलेलो आहोत, त्यांना सुद्धा विचारून घेऊया काय म्हणतात ते. दादा, काय नाव आहे आपलं?
फिरोज खान. फिरोज खान.
हा व्यवसाय तुम्ही नेहमी करता, हाच व्यवसाय तुमचा? साधारणतः किती वर्ष झाले?
20 वर्ष झाले.
20 वर्ष. म्हणजे साधारणतः जे तुमचा जर विचार, मी तसं विचारू नये पण जे तुम्ही कमावता का तुम्ही?
हा, कमवतो ना. तरी काही कवा 1000 वाजते, कवा 2000 वाजते, कवा 50 वाजते, कवा काहीच नाही वाजते.
सध्या आपल्या संपूर्ण देशामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे. एक टप्पा आटोपला 19ला, दुसरा टप्पा आपला वर्धा लोकसभेचा आहे 26 तारखेला. तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही उमेदवाराबद्दल आणि माहोल एकंदरीत कसा वाटतो तुम्हाला? काय
मला तर दोघांचे आहे, आता माहीत नाही कोण.
माहोल जरी दोघांचा आहे, काही प्रश्न नाही. ठीक आहे दादा, काय नाव आहे आपलं?
माझं संतोष संतोष गौरकार.
हा व्यवसाय जो तुम्ही करताय साधारणतः किती वर्षापासून करताय?
20-22.
म्हणजे साधारणतः 20-22 वर्षापासून जर तुम्ही हा व्यवसाय करता तर म्हणजे चांगलं चाललंय तुमचं, असं मला हरकत नाही ना? <laughs> काही हरकत नाही. साधारणतः मी तुम्हाला विचारणार पण नाही, पण फक्त एवढंच विचारतो की सगळ्या देशभर सध्या निवडणुकीचं वातावरण चालू आहे, लोकसभा इलेक्शन, आणि एक टप्पा 19ला आटोपल्यानंतर आता 26 एप्रिलला दुसरा टप्पा आपल्याला वर्धा लोकसभा होणार आहे. तर या वर्धा लोकसभेबद्दल काय सांगाल तुम्ही? म्हणजे थोडंसं आम्हाला सांगा.
सांगायचं म्हणजे काय?
सांगायचं म्हणजे असं की वर्धा लोकसभामध्ये किती उमेदवार उभे आहेत, किती लोकांची तुम्हाला नाव माहीत आहे, किंवा जे तुम्हाला ज्यांचे ज्यांचे नावं माहीत आहेत ते नाव सांगा.
नाव आता तेवढे लक्षात नाही, दोन नाव लक्षात आहे. एक अमर भाऊ आणि एक रामदासजी तडस.
असा माहोल कोणाचा तुम्हाला वाटतो, कोणाचं पारडं जड किंवा कोणाचं पारडं हलकं वाटतं, काय सांगाल?
असं तर सांगता येणार नाही,
बरं, तरी काय जे तुम्हाला जे वाटतं ते सांगा ना.
लोकांवर डिपेंड आहे.
मी तुम्हाला वोटिंग याला करा, वोटिंग त्याला करा हे अजिबात सांगणार नाही. फक्त जे तुमचे आपण लोकांशी बोलतो, लोकांशी चर्चा करतो, कधी मित्रमंडळी बसतो, याच्यावरून एकंदरीत असं म्हणजे काय वाटतं तुम्हाला, काय काय
अमर भाऊची लाट आहे.
ठीक आहे बरं. तर एकंदरीत आपण देशाचा जर विचार केला, सरकार आहे काय काय नाही करत आहे किंवा काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे, तर सांगाल का याच्याबद्दल?
थोडी महागाई कमी करायला पाहिजे आणि लोकांचा रोजगार युवा वर्गाला एवढं करायला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद. आता जे मी भाऊंना प्रश्न विचारले ते तुम्हाला ऐकायला आलेच असतील, पुन्हा विचारायची आवश्यकता नाही, पण जे मी विचारलं त्याच्याबद्दल थोडंसं सांगाल का आम्हाला?
हो.
बोला ना.
2014मध्ये आम्ही मोदी लाटेत रामदासजी तडस यांना मदत केली होती. त्यांनी स्वामीनाथन आयोग शेतकऱ्यांसाठी लागू करू असं आश्वासन 100 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून दिलेलं होतं. पण ते एवढं बोगस आहे खासदार का त्यांनी ते शब्द तर पाळलाच नाही. तो 100 रुपयाचा जो स्टॅम्प आहे तोही त्याची मर्यादा ठेवलेली नाही. म्हणून लोकांनी मतदान करायला पाहिजे. मी म्हणतो किंवा नेते म्हणतात याच्यावर न विचार न करता आपलं आत्मचिंतन करायला पाहिजे आणि नंतर मतदान करायला पाहिजे असं माझं मत आहे.
ठीक आहे, दादांच्या म्हणण्यावरून, एकंदरीत म्हणण्यावरून असंच कळलं आहे की <clears throat> जे विद्यमान देशाची परिस्थिती आहे, आपल्या मतदारसंघाची परिस्थिती आहे ती बदलायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्येक ठिकाणी आपण गेलेलो आहे, तळागाळाच्या मतदार जे आहेत त्यांचं आपण म्हणणं जाणून घेतलेलं आहे. असंच फिरता फिरता आपण एक हार्डवेअरच्या शॉपमध्ये आलेलो आहे, त्यांच्या मालकाशी आपण बोलतोय. काका, काय नाव आपलं? मराठी सांगू शकाल, बोलाल ना? काय नाव आपलं?
हुसैनी बोहरा, हुसैनी बोहरा.
हा व्यवसाय जे तुम्ही करताय साधारणतः किती वर्षापासून करताय?
50 वर्ष.
आम्ही जे फिरत आहो हे तुम्हाला लक्षात आलं किंवा नाही आम्हाला माहीत नाही, तरी पण आम्हीच सांगतो की सध्या जे परिस्थिती आपल्या देशामध्ये चालू आहे, कशाची परिस्थिती चालू आहे, निवडणुकीची परिस्थिती चालू आहे. एक टप्पा आपला झालेला आहे 19 एप्रिलला आणि येत्या 26 एप्रिलला दुसरा टप्पा आहे. तर वर्धा लोकसभामध्ये जे काही उमेदवार उभे आहेत त्यांचे काही विषय माहीत आहे का तुम्हाला काही?
काय म्हणा आता, काय चालू आहे.
म्हणजे नावं सांगा ना, नावं सांगा ना,
म्हणजे भाजपचा जास्त दिसून राहिला का?
म्हणजे नावं सांगा ना त्यांचे. कोई बात नहीं, कोई बात नहीं, नहीं भी पता चलेगा. तो एकंदरीत परिस्थिती जर आपण लक्षात घेतली, समजा माहोल असतंच की नाही, चर्चा वगैरे चालू असतातच प्रत्येका ठिकाणच्या, तर एकंदरीत जे काही दोन प्रबळ पक्ष आहे ना इथे, कोणकोणते पक्ष आहेत? एक BJP आहे आणि दुसरं कोणतं आहे, काँग्रेसचा समर्थित राष्ट्रवादी काँग्रेसचा इथे उमेदवार उभे आहे, बरोबर? तर त्या दोघांपैकी जे उमेदवार म्हणजे याचे शर्तीचे आहेत, त्या दोघांमध्ये कोण भारी वाटतोय तुम्हाला?
बराबरीमध्ये आहे आता, बराबरीमध्ये आहे आता. काय सांगतात, काय आपण चांगली पोझिशन दोघांची चांगली आहे.
दोघांची चांगली आहे. तर या पोझिशनमध्ये एवढं आम्ही तुम्हाला विचारू की कोण यायला पाहिजे तुमच्या मते?
काय
बोला बोला, काय हरकत आपण कोणाच्या दबेल नाही आहे, भाजपाला पाहिजे.
भाजपाला पाहिजे.
फिरता फिरता भांडे विक्रेत्यांकडे आपण येऊन पोहोचलेलो आहोत आणि त्यांना सुद्धा आपण आज काही विचारूया, ते काय सांगतात बघूया. काका, आपलं नाव काय?
माझं नाव जुल्फेकार अकबर अली बोरा. याला कमीत कमी 50 वर्ष.
आणि एक टप्पा 19ला बघितला आपण, तर वर्धा लोकसभा जी आहे त्या वर्धा लोकसभेमध्ये जे उमेदवार आहेत त्यांचं नाव माहीत तुम्हाला माहित आहे का? तर काय वाटतं तुम्हाला, काय होऊ शकते आणि काय व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
का ज्याचं नेतृत्व चांगलं राहील
हो ना,
त्यालाच आपण हे करतो ना.
नेतृत्वगण जनता जी आहे, खरा राजा जनता आहे, जनताच राजा बनवतो, बरोबर आहे ना?
ते तर आहे ना.
जो काही निवडून येईल, मी असं काही म्हणणार नाही, जो कोणी निवडून येईल जनता त्याला बनवते ना. तर एकंदरीत परिस्थितीचा विचार केला असता काय वाटतं तुम्हाला, कोण काय होऊ शकते आपल्या वर्धा लोकसभेमध्ये?
आपला लोकवर्ग आपण तर दोन दोन वेळेस आपण रामदास भाऊ तडसला निवडून दिलं.
हा.
ते अजून आपल्या गावामध्ये बी नाही आले ते. त्या दिवशी जातारोजी केचे वगैरे पूर्ण मार्केटमध्ये आले, तर त्यांनी एका दुकानदाराने विचारलं असं का बुवा जे उमेदवार उभे आहेत ते कुठे आहे म्हणे. तर ते नाही आहे म्हणे आमच्यासोबत म्हणे. ते म्हणे ते दोन वेळ निवडून दिलं म्हणे आपण म्हणे, तर ते अजून आले नाही म्हणे, आज बी तुमच्यासोबत नाही आहे म्हणे ते. मग आम्ही कसं काय निवडून द्यायचं म्हणे.